पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक गोपनीय माहिती मिळाली होती. इलेक्ट्रॉनिक मार्केटमध्ये कोणतरी एक व्यक्ती अंमली पदार्थाची विक्री करत आहे अशी माहिती मिळाल्यावरून ते त्या ठिकाणी ते गेले. त्याच्यामध्ये हा जो आरोपी आहे व्यंकटेश सोनभद्रे, वय पंचवीस वर्ष आहे, हा रेशीमबागचा राहणार आहे. हा एका मोटरसायकलजवळ उभा असलेला दिसला आणि पोलिसांना बघून तो पळून जाऊ लागला. म्हणून संशय आल्याने त्यांनी त्याला पकडले आणि मग त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली. तर त्याच्यामध्ये त्याच्याकडे दोनशे जवळपास अडीचशे ग्रॅम गांजा त्याच्याकडे मिळाला. मग त्यानंतर त्याचे ते मोबाईल वगैरे जप्त केले, त्याची गाडी जप्त केली आहे. त्याच्यावरून त्याच्यामध्ये हा शेख शकील शेख सलीम याच्या सांगण्यावरून तो हा हे काम करत होता. तो त्याला पण त्याच्यामध्ये आरोपी करण्यात आलेला आहे. आणि हे कोणत्या ठिकाणाहून हे माल आणतात आणि यांचं कशा प्रकारची चेन आहे याबाबतचा आता तपास सुरू आहे.
याच्यामध्ये.